आपले कार्यसम्राट आमदार आदरणीय रोहितदादा पवार यांच्यावरती काही आरोप केले आणि चुकीचे आरोप केल्यामुळं आज या ठिकाणी त्या आरोपांना उत्तर देण्यासाठी आम्ही सगळेजण पदाधिकारी, कार्यकर्ते सगळे एकत्रित आलेलो आहोत. खऱ्या अर्थानं गेल्या 5 वर्षातलं रोहितदादांचं काम आपल्या सगळ्यांसमोर आहेच. गेल्या 40-50 वर्षात जे कामं नाही झाली ती या 5 वर्षामध्ये रोहितदादांच्या माध्यमातून वेगवेगळ्या विभागवाईज या ठिकाणी झालेली आपण सर्वांनी पाहिली असतील. आपल्या मतदारसंघाला या ठिकाणी 8-8 खात्याचे मंत्रीपद सुद्धा यापूर्वी भेटलेले आहे. त्या मंत्र्यांच्या माध्यमातून सुद्धा जी कामं होऊ शकली नाही ती एक साधा आमदार असताना रोहितदादा पवार यांनी त्यांच्या माध्यमातून करण्याचा प्रयत्न केला आणि शासनाकडे सुद्धा रेकॉर्ड ब्रेक कामं आणण्याचा या ठिकाणी जामखेड कर्जत आज महाराष्ट्रामध्ये विकास कामांच्या नावाने खऱ्या अर्थानं नावाजलेलं आहे. इतर CSR funds असतील किंवा इतर फंडच्या माध्यमातून सुद्धा या ठिकाणी मोठी कामं झाली. या ठिकाणी गेल्या मंत्रिपदाच्या कार्यकाळात काही लोक असताना किंवा त्यांच्या 10 वर्षाच्या काळामध्ये जे कायदा सुव्यवस्थेचा विषय होता त्या संदर्भात सुद्धा आपल्या सगळ्यांसमोर आरसा आहे की कायदा सुव्यवस्था का शांतता असेल त्यांच्या काळामध्ये निर्माण करण्याचं काम रोहितदादांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि असे सगळे कामं असताना सुद्धा त्यांच्यावर काही आरोप करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केलेला आहे. पहिल्यांदा मी इथं एक म्हणेल की हे लोक जे आहेत ते एक नंबर सुपारीबाज लोक आहेत. यांना इलेक्शन कुठं जर लागलं की कुणाच तरी सुपारी घेणं आणि काम करणं, कुणाच तरी व्यक्तिद्वेषातनं काम करणं, गटबाजीचं काम करणं, अशा प्रकारचं राजकारण त्यांची पूर्ण इतिहास बघितला तर त्यांची आहे. आणि अशा लोकांनी रोहितदादांसारख्या काम करणाऱ्या एका युवा नेत्यावरती अशी टीका करणं हे अतिशय चुकीचं हे निमित्तानं सांगू शकतो. या ठिकाणी आपण बघितलं तर त्यांचं गेला 2009चं बघा, त्यांनी वेगळ्या पक्षाचं म्हणजे वेगळ्या चिन्हावरती काम केलं, दरवेळेस वेगवेगळ्या चिन्हाचं काम करतात. 2019ला सुद्धा तशीच परिस्थिती निर्माण झाली आणि तिन्ही वेळेस त्यांनी वेगवेगळ्या चिन्हाचं या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न केला. खऱ्या अर्थानं मागच्या वेळेस सुद्धा त्यांना राम शिंदे यांनी विचारलं नाही आणि त्यावेळेस सुद्धा पॅकेज घेण्याचा प्रयत्न केला असता, पण रोहितदादांनी असं ठरवलं की मी कुणाला एक रुपया देणार नाही. त्यांनी एक साधी दारूची बाटली कुठं वाटली नाही, कुणाला पैसे वाटण्याचा कार्यक्रम केला नाही. त्याच्यामुळे मागच्या विधानसभेला त्यांचा तो प्रयत्न कुणीतरी पॅकेज दिलेला असावा असं आमचं म्हणणं आहे. त्याच्यामुळे त्यांनी पक्ष बदलाचा निर्णय घेतला असावा असं आमची सगळ्याची ठाम भावना. आणि कुठेतरी इलेक्शन आले की काहीतरी मुद्दे काढायचे आणि त्या नेतृत्वाला, एखाद्या नेतृत्वाला डॅमेज करण्याचा प्रयत्न करायचा, अशा प्रकारची त्यांची वागणूक इथून मागे पुढे सुद्धा इतिहासात आपण बघितलेली. पण अशा लोकांच्या जाण्यामुळे मला वाटत नाही कुठलाही फरक पडेल.
हे जे लोक आहेत ते सावकारकीचे बादशाह म्हणून तालुक्यात ओळखले जातात. सावकारीचा धंदा मोठ्या प्रमाणावर ते करतात. ज्या ठिकाणी जमिनी असेल, भूखंडाच्या बाबतीत असतील, त्यांचे टक्के तरी आपल्याला मुद्दे बघायला म्हणजे मागच्या हिस्ट्री काढली तर आपल्याला बघायला मिळतील. आणि अशा लोकांनी कुठेतरी सभ्यतेचा आणून त्या ठिकाणी चांगल्या नेतृत्वावर आरोप करण्याचा प्रयत्न केला असतील. एक कार्यकर्ता म्हणून आम्ही सर्वजण त्याला विरोध करू. आणि खऱ्या अर्थाने या मतदारसंघाचा विकास ज्यांच्या माध्यमातून झाला आहे त्यांच्या रोहितदादांच्या पाठीमागे जनता आहे, ती सगळे ठामपणे राहील एवढी खात्री आम्हाला निश्चितपणे आहे. त्या ठिकाणी आता त्या दिवशीच्या पत्रकार परिषदेत आपण सगळे होता, त्यांनी बऱ्याचशा मुद्द्यावरती या ठिकाणी हात घालण्याचा प्रयत्न केला. त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं होतं की विकासाच्या संदर्भात सुद्धा त्यांनी मुद्दे काही मांडले की फक्त सरकारी इमारती होऊन कुठे विकास होतो का. खऱ्या अर्थानं रोहितदादांच्या कामाची पद्धत आपण बघितलं तर अधिकारी आणि यंत्रणा यांचा समन्वय राखून त्यांनी तो विकास साधला. म्हणजे आपण जलजीवनसारखे केंद्र शासनाची योजना असेल, विहिरीसारखी मनरेगाची योजना असेल, ते आपण महाराष्ट्रात उल्लेखनीय काम केलं किंवा सगळ्यात जास्त मोठं काम केलं. तर त्या आरोग्य विभागाचा सुद्धा 3-3 उपजिल्हा रुग्णालय असणारे एकमेव आपला मतदारसंघ आहे. एकाच वेळी आपल्या मतदारसंघामध्ये 2-2 पोलीस स्टेशन मंजूर होऊ शकतात. नवीन पोलीस स्टेशनची निर्मिती करण्यात येते, ते सुद्धा महाराष्ट्रातलं अपवादात्मक उदाहरण आहे. या ठिकाणी पणन महामंडळाचे गोडाऊन या ठिकाणी अपवादात्मक परिस्थिती आपल्याकडे एकाच वेळी 2-2 निर्माण झाली. मागच्या या सगळ्या खात्याचे मंत्री मागचे राम शिंदे साहेब होते, त्यांच्या कार्यकाळात त्यांना जे जमलं नाही ते खऱ्या अर्थाने विकास करण्याचं काम रोहितदादांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं उदाहरणार्थ आपण पोलीस वसाहत घ्या, ते पोलीस बिचारे 24 तास त्यांची ड्युटी करून ज्यावेळेस घरी जायचे त्यावेळेस पूर्वी काय अवस्था होती त्यांच्या क्वार्टरची, ते काय अक्षरशः गटारीच्या जवळ ते राहायचे, गटार वाहत असायची, सगळी अस्वच्छता होती, अतिशय वाईट परिस्थिती त्या ठिकाणी, अशा परिस्थितीत ते लोक राहायचे. त्यामुळे त्यांना आराम मिळत नसायचा आणि त्यांच्या कार्यक्षमतेवर सुद्धा परिणाम होतो. अशा वेळेस नवीन अधिकारी चांगले आणायचे म्हटले तर या ठिकाणी कुठलीही सुविधा नसल्यामुळे लोक यायला कानकून करायचे. असा सगळ्या सुविधा असल्यामुळे तिथं आपल्याला चांगले अधिकारी रोहितदादांच्या कार्यकाळात बघितले की आपण मागचे मंत्री होते त्यावेळेस प्रभारी राज होते, म्हणजे फार BDO तहसीलदार सगळे प्रभारी होते, PI प्रभारी होते किंवा मुख्याधिकारी नगरपालिकेचे सगळे प्रभारी राज असताना रोहितदादांच्या कार्यकाळात मात्र चांगले अधिकारी इथं आणण्याचा त्यांच्या माध्यमातून प्रयत्न झाला. आणि खऱ्या अर्थानं प्रशासन आणि आमदार यांचं नियोजन काय असतं याचा प्रत्यय आपल्या सगळ्याला आणि फार खूप मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी कामं करण्याचं, त्यामुळे कामं मोठ्या प्रमाणावर झाली हे निश्चितपणे मान्य करावं लागेल. आणि त्याच्यामुळे त्यांची एक स्टाईल आहे की अधिकाऱ्यांची समन्वय ठेवून चांगल्या पद्धतीने काम करण्याचा, अधिकाऱ्यांना पाठिंबा देण्याचा, तर तो निश्चित आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्हाला सुद्धा अभिमान आहे त्यांच्या कामाचा. त्याच पद्धतीने त्यांचा काही मुद्दे असे होते की जातीयवादासारखा सुद्धा आरोप त्यांच्या माध्यमातून झाला की जातीवादी केले किंवा रोहितदादांनी आत्ता जातीवाईज लोक बोलवले. खऱ्या अर्थानं मी आवर्जून सांगेल की इतिहासात पहिल्यांदा कुठला तरी आमदार आहे की छोट्या छोट्या समाज घटकाला विश्वासात घेण्याचा प्रयत्न त्यांच्या माध्यमातून होतोय. आणि समाजातल्या शेवटच्या आता आपण बघतो की प्रत्येक जातीच्या संघटना आहेत, त्यांना बोलवलं म्हणून काय अडचण आहे, त्या जातीचे प्रश्न समजून घेतले म्हणून काय अडचण आहे. एक आमदार, एक लोकप्रतिनिधी म्हणून प्रत्येक जातीच्या किंवा लहान सहान जातीच्या समस्या काय आहेत, त्यांच्या अडचणी काय आहेत, त्या सोडवण्याच्या दृष्टीने आपण काय करू शकतो या दृष्टीने रोहितदादांनी या अशा प्रकारचं नियोजन गेल्या 5 वर्षाच्या कार्यकाळात सुद्धा आपण बघितलं की खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्या भाषणात हे सुद्धा विषय होता की कार्यकर्त्यांना सन्मान दिला जात नाही. आता आम्ही सगळे कार्यकर्ते रोहितदादांचेच आहोत आणि निश्चितपणे आम्हाला म्हणजे सांगू शकतो की आम्ही आम्हाला पूर्णपणे सन्मानजन्य परिस्थितीत वागवलं जातं अतिशय. आणि आम्ही सांगतो ते काम आमचे आत्तापर्यंत आमच्या भागातले प्रश्न असतील, आमच्या जवळचे प्रश्न असतील, सगळे सोडवण्याचा त्यांच्या माध्यमातून प्रयत्न किंवा काम झालेलं आहे. अशा प्रकारचा कार्यकर्त्यांना न्याय देणारा खऱ्या अर्थानं नेता म्हणून रोहितदादांचा नावलौकिक आहे. परंतु त्यांची काम करण्याची तर थोडी वेगळी पद्धत काय आहे की ते जनताभिमुख काम करतात. म्हणजे बऱ्याच वेळा आता आमच्या गावात आले तर ते लोकांमध्ये मिसळण्याचा त्यांचा जास्तीत जास्त प्रयत्न असतो. याचा अर्थ कार्यकर्त्यांना डावललं जातं असं अजिबात नाही. शेवटी तिथले जनतेचे प्रश्न काय असतील तेच कार्यकर्त्यांच्या मनातले प्रश्न असतात आणि ते समजून घेण्याचा फक्त त्यांचा डायरेक्टली समजून घेण्याचा प्रयत्न असतो. मी लोकांपर्यंत गेलो आणि तिथले प्रश्न मला कोणाच्याही मध्यस्थीशिवाय कळावेत असा त्यांचा प्रकारचा प्रयत्न असतो आणि त्या माध्यमातून ते काम करण्याचा प्रयत्न करतात. त्यामुळे जनता ही पूर्णपणे रोहितदादांच्या पाठीमागे खंबीरपणे असल्याचं आपल्याला निश्चितपणे बघायला मिळेल. या ठिकाणी त्यांनी बऱ्याच म्हणजे कार्यकर्ता आबांच्या बाबतीत म्हटलं तर त्यांना विधानसभा प्रमुख ही कर्जत जामखेडची पूर्णपणे जबाबदारी होती. मला तर त्यांना हा प्रश्न विचारावा असं वाटतो की आपण या ठिकाणी एवढं मोठं पद असताना आज आमदारानंतर कदाचित 2 नंबरचं पद कर्जत जामखेड विधानसभा मतदारसंघाचे प्रमुख म्हणून त्यांनी कर्जतला किती वेळा गेले, कर्जतल्या कोणत्या गावाला आपण व्हिजिट केल्या, जामखेड तालुक्यात त्यांनी पक्ष संघटन वाढवण्याच्या दृष्टीने काय प्रयत्न केले. याचं उलट त्यांचं माझं असं व्यक्तिगत मत आहे की ते फक्त गटबाजीचं राजकारण करतात. आज एखाद्या पक्षाचा आमचा कार्यक्रम झाला की ते ठराविक लोकांना कार्यक्रम संपला की बाजूला घेऊन जाणं, त्यांच्याशी हितगुज करणं आणि ठराविक आपला गट फक्त वाढवणे अशा संदर्भात पक्ष संघटनेत खरं तर असं चालत नाही. पक्ष संघटनेमध्ये काम करताना पक्षाचे हित, पक्ष कसा वाढवला जाईल, आपल्या वैयक्तिक गटबाजीपेक्षा पक्षाला महत्त्व देणं काम आहे. पण अशा प्रकारची कार्यपद्धती त्यांची कधीही आम्हाला दिसून आली नाही या निमित्ताने सांगू वाटतं. अशा प्रकारे त्यांचे काही मुद्दे यांना उत्तर देण्याचा मी प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे. त्यानंतर विकासाच्या संदर्भात बोलताना ते पण विषय की ते सुद्धा स्वतः एक जिल्हा परिषद सदस्य होते. माझं त्यांना आव्हान आहे की त्यांनी एखादं ठळक काम त्यांच्या कार्यकाळात कुठलं झालं जामखेडमध्ये, याचं सुद्धा आव्हान आहे की त्यांच्या एवढ्या मोठ्या राजकीय कारकिर्दीमध्ये एखादं ठळक काम त्यांच्या माध्यमातून कुठलं झालं हे सुद्धा त्यांनी प्रकर्षाने सांगणं गरजेचं आहे. ज्यावेळेस आपण दुसऱ्यावरती विकासाच्या बाबतीत विचार करतो आणि तुम्ही जर स्वतःला त्यांनी सांगताना सांगितलं की मी आमदारकीला इच्छुक आहे असं जर प्रोजेक्शन करत असाल तर तुमच्या माध्यमातून तुम्ही जिल्हा परिषदच काय दिवी लावली किंवा आमदार म्हणून तुम्ही काय दिवी लावणार, खऱ्या अर्थाने त्यांनी उत्तर देणं काम आहे. आणि निश्चितपणे त्यांच्या माध्यमातून कुठलंही एक साधी कुठलीही घटना घडलेली नाही. आम्ही सुद्धा त्यात साक्षीदार आहेत. मी त्यावेळेस पंचायत समिती सदस्य होतो. निश्चितपणे आमच्या खर्डा गटाचं आणि जामखेड गटाचं कंपॅरिझन करा, आम्ही जास्त कामं केली हे मी दाव्याने सांगू शकतो.
त्याच्यामुळे विकासाच्या बाबतीत तुम्हाला दुसऱ्यावर बोलण्याचा कुठलाही अधिकार नाही, ते या निमित्ताने सांगू इच्छितो. आणि आपल्या जाण्यामुळे या ठिकाणी मी आवर्जून सांगतो की कुठलाही फरक पडणार नाही. सर्वसामान्य जनता पूर्णपणे रोहितदादांच्या पाठीमागे आहे. त्यांच्या कामावरती त्यांना काम अनुभवलेलं आहे आणि निश्चितपणे जनता रोहितदादांना साथ देईल. कोणी कितीही मोठं आलं किंवा तुम्ही कुणाच्याही सुपारी घेऊन आला असाल तर त्यांनी काही फरक पडणार नाही, एवढंच या निमित्ताने सांगतो.